नगर परिषदेसमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा विनय कराड यांनी दिला आहे. पुर्णा नगर परिषदेच्या निष्क्रिय कारभाराचा अनोख्या पद्धतीने निषेध भाजपचे युवा नेते विनय कराड यांनी स्वतः घाण साफ करत केली कचऱ्याची होळी. पुर्णा शहरातील आनंदनगर परिसरासह सर्वत्र कचरा आणि घाणीचे साम्राज्य पसरले असून वारंवार अर्ज विनंत्या करूनही प्रशासन ढिम्मच असल्याने याचा निषेध करत भाजप युवा नेते विनय कराड यांनी याविषयी कडक कार्यवाही करावी, अन्यथा मी नगर परिषदेसमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा विनय कराड यांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी प्रदीप नन्नावरे, पुर्णा.
सर्वांना जय श्रीराम. जसे की काल मी संध्याकाळी बोललो होतो, माझ्या घराजवळ आनंदनगर किंवा आदर्श कॉलनीमध्ये या दोन भागामध्ये एवढी घाण परिस्थिती आहे की आता तुम्ही व्हिडिओ मार्फत बघसाल. आता मी स्वतः त्याचा कार्यक्रम स्वतः लाभवलेला आहे आणि ही स्वतः बोर आहे. पत्रकार साहेब एकदा दाखवा, ही बोरची परिस्थिती आहे. एक बोर टाकायला किती पैसे लागतात हे पत्रकार साहेब तुम्ही मला सांगायचं. आणि त्याच्यानंतर मला जे कोणी मुख्य अधिकारी आहे किंवा जे प्रतिनिधी आहे त्यांनी मला दाखवावं आणि मला सांगावं. आणि त्यानंतर सुद्धा माझ्या घराच्या सगळी परिस्थिती तशीच आहे. माझ्या घराच्या बाजूला जंगलमय परिस्थिती आहे आणि मी स्वतः जेसीबी लावून तिथं काम करणारा एकमेव नागरिक असेल का मी कुणाच्या कुठं लोटांगणात गेलेला नाही, मी कुठं कुणाला बोलणार नाही. फक्त माझं काम जिथं रुकतंय मला तिथं बोलावं लागणार आहे, कारण एवढी घाण परिस्थिती. हे बघा, कुत्रे जोपासायची गर्दी आहे का, ही जागा आहे का? आम्हाला जायला यायला त्रास व्हायला. आता इथं कुणी चावलं तर याला जबाबदार कोण असणार आहे? मला नागरिकांना मला सीओनं सांगायला पाहिजे. जे पोळ साहेब आहेत, पोळ साहेबांना मला विनंती आहे, मी दोन ते तीन वेळेस फोन केला आहे, मला अजून त्यांच्याकडून सहकार्य लाभलं नाही आणि मला याच्यानंतर सहकार्य लाभलं नाही. मी याच्या पुढे वर्किंग डेजमध्ये तुम्ही मला बघसाल, मी आत्मदहन केल्याशिवाय तुमचा नगर परिषदेशिवाय राहणार नाही, मी एवढं तुम्हाला सांगणार आहे. आणि नागरिकाचं मला काही घेणं नाही. मला माझ्या घरी त्रास झाला आणि माझ्या घराजवळ माझ्या दुकानाजवळ त्रास झाला तर मी आत्मदहन करेल. मी एक कर्मचारी आहे, पण मी सहन करायच्या याच्या बाबतीत नाही. मी कुठंतरी एक संघटनेत काम करत आहे आणि याच्यानंतर तुम्हाला बोलायची मी तुम्हाला ताकद देणार नाही. तुमचे नगरपालिकेचे लोक येतात, इथं झाडून देतात, हे एवढी घाण परिस्थिती माझ्या बोरमध्ये देतात, हे याला जबाबदार तुम्ही लोक असणार आहे. याच्यानंतर मी तुम्हाला बोलू देणार नाही, हे नक्की मी तुम्हाला सांगू. तुम्हाला मी हे सगळं झाडून मी घेतलेलं आहे. हे बघा, माझ्या इथं एवढं घाण असेल तर मी सगळं झाडून मी घेतलेलं आहे, हे सगळं जमा केलेलं आहे. तुमचे नगरपालिकेचे कर्मचारी येतात कसे आणि काय घेऊन जातात हे आम्हाला माहिती आहे. एवढं मला सांगायचं आहे आणि तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतोय. याच्यानंतर माझ्यासमोर घरासमोर अशी घाण असेल, तुम्ही तुमच्या वर्किंग डेजमध्ये नाही तुमच्या नगर परिषद आत्मदहन केलं तर मी बी एका बाबाची अवलाद नाही. मी तुम्हाला आता सांगणार आहे, स्पष्ट माझं आव्हान आहे तुम्हाला. माझी विनंती आहे, माझ्या सगळ्या घरासमोर माझी घाण तुम्ही स्प-, मिटवून मला एकदम स्वच्छ भारत अभियानसारखं माझ्या सगळ्या घरासमोर तुम्ही जे बॅच लावलेले आहेत त्या बॅचच्या कार्यानुसार तुम्हाला काम करून द्यावं, ही माझी विनंती आहे तुम्हाला.